हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा 1 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. आशू शिवाला लग्न मंडपात घेऊन आल्यावर सीताई बोलते, हीच ती शिवा आहे का जी उंबरठ्यावर उभं राहून मोठ्याने म्हणाली होती की जोपर्यंत आशू मला घ्यायला येत नाही तोपर्यंत मी या घरात येणार नाही म्हणून. इकडे दिव्या पळून जायचा प्रयत्न करते. सीताई बोलते, हीच ती शिवा आहे का जिला स्वाभिमान महत्त्वाचा वाटतो? मग तो स्वाभिमान गहाण टाकून तू आशूला का घेऊन गेली होतीस? आणि नुसतं नाही नेलंस, तू किडनॅप केलंस त्याला. तेव्हा आशू बोलतो, आई. तेव्हा सीताई बोलते, नाही बस झालं आता, मी ह्या मुलीला खडी फोडायला पाठवणार आहे. मी शब्द दिला होता आणि मी तो पूर्ण करणार आहे. तेव्हा आशू परत बोलतो, आई. तेव्हा सीताई बोलते, आशू हे बघ, या मुलीला अद्दल घडायलाच हवी. तेव्हा वंदना बोलते, अहो ताई असं नका हो करू. तेव्हा सीता बोलते, आई म्हणून तुम्हाला तुमच्या मुलीची काळजी वाटते ना, मग वेळेची तडजोड म्हणून जेव्हा हे लग्न झालं त्या दिवसापासून आजपर्यंत मी आशूची फक्त काळजीच करत आली आहे. दिव्या हे सगळं लपून बघत असते. सीताई बोलते, आता ही काळजी मी आता संपवणार आहे. तेव्हा भाऊ बोलतात, सीता जरा ऐकून घे. सीता बोलते, नाही मी काही ऐकून घेणार नाहीये, या मुलीला मी सहजासहजी सोडणार नाहीये या वेळेला. तेव्हा आशू बोलतो, आई अगं तिची काहीच चूक नाहीये पण. तेव्हा सीता बोलते, आशू अरे काय बोलतोयस तू, तुला कल्पना नाहीये का ही मुलगी काय करू शकते त्याची? बरं सगळं करेल आणि मग नामानिराही राहील, मी काही केलंच नाही असं दाखवेल. मी तुझ्या जीवावर बेतलं होतं तेव्हा तोही हल्ला हिनेच घडवून आणला होता, विसरलास का तू? सगळे जुने अनुभव आठवत नाहीयेत का तुला? तेव्हा आशू बोलतो, अगं आई ते सगळं झालं होतं ना. तेव्हा सीताईमध्येच त्याला थांबवते, थांब आशू, आधी या मुलीचा बंदोबस्त करू दे. तेव्हा सीताई बोलते, सांग कुठे घेऊन गेली होतीस तू आशूला आणि का केलंस असं? त्याचं लग्न होऊ नये म्हणून ना? अगं तुमचं नातं संपलंय ना आता, मग आताही त्याला तुला जगू द्यायचं नाहीये का सुखाने? तेव्हा सीताई बोलते, नाही ही असं कबूल करणार नाही. तेव्हा बाई आजी बोलते, अहो सीताई तिनं खरंच काही केलं नसेल तर? तेव्हा सीता बोलते, ते आता पोलीस ठरवतील. तेव्हा सीता बोलते, सुहास फोन लाव पोलिसांना. इकडे दिव्याला टेन्शन येतं आणि कीर्तीलाही. तेव्हा सुहास आनंदाने फोन काढतो आणि लगेच दचकतो, आत्ता तर कीर्तीने पोलिसांना सांगितलं आशूशी बोलणं झालंय, आता आम्हीच अडकू. तेव्हा भाऊ बोलतात, सीता हे जरा अति होतंय. तेव्हा सीता बोलते, हो अतिच होतंय हे सगळं. तेव्हा आशू बोलतो, एक मिनिट ऐकून घेशील माझं? तेव्हा सीता बोलते, आशू तुला माहिती नाही इथे काय परिस्थिती झाली होती. तेव्हा आशू बोलतो, आई मला माहिती आहे, माझं ऐकून घे, मी तुला सगळं सांगतो, फक्त त्याआधी मला एक काम करू दे. तेव्हा सीता बोलते, नाही हे बघ आशू, आधी जे झालंय ना त्याचा आपण सोक्षमोक्ष लावायला हवा. सुहास फोन का लावत नाहीयेस तू? कीर्ती तू फोन लाव. कीर्ती थोडी दचकतेच. कीर्तीला घाम फुटतो. तेव्हा कीर्ती फोन हातात घेते. तेव्हा सीताई बोलते, अगं काय फोन लाव ना. तेव्हा सीताई बोलते, कुणालाच काही करायचं नाहीये का? तेव्हा सीता कीर्तीच्या हातातून फोन घेते आणि बोलते, दे. तेव्हा सुहास कीर्तीला खुणवतो. दिव्या हा सगळा प्रकार बघतच असते. तेव्हा सीताई फोन लावून पोलिसांना बोलते, नमस्कार साहेब, मी सीता देसाई बोलते.
तेव्हा पोलीस तिकडनं काहीतरी बोलतात. तेव्हा सीता बोलते, हो त्याच संदर्भात. सीता बोलते, साहेब तुम्ही इकडे या, आरोपी आमच्या समोर आहे. तेव्हा भाऊ चिडतात, सीता बास झालं, काय चाललंय? काहीही समजून न घेता शिवाला आरोपी कसं काय म्हणू शकतेस तू? तेव्हा सीता ओरडते, आरोपी आहे ती, भर लग्नात तिने माझ्या आशूला पळवून नेलं, त्याचं सुख हिरावून नेण्याचा प्रयत्न केलाय तिने, त्याची अवस्था बघा एकदा. तेव्हा आशू बोलतो, आई अगं मी तेच सांगायचा प्रयत्न करतोय तुला, तू ऐकूनच घेत नाहीयेस माझं. तेव्हा सीता बोलते, अरे काय आता सांगायचंय तुला, आता तू आलायस ना, आता सेफ आहेस तू, पोलीस येतील आणि योग्य माणसाला शिक्षासुद्धा देतील. तेव्हा आशू बोलतो, तिच्याकडे बघतेस, माझ्या इतकं तिलाही लागलंय. तेव्हा सीता बोलते, ती तिची कर्माची फळं आहेत. तेव्हा भाऊ बोलतात, कसलं कर्म सीता, शिवाने आशूवर प्रेम केलं, याची शिक्षा तिला द्यायची आहे का? तेव्हा सीता बोलते, शिक्षा तिला तिच्या चुकांची होणारच. तेव्हा सुजाता मध्येच बोलते, पण माझ्या मुलीची काय चूक आहे या सगळ्यात? तेव्हा नेहा बोलते, आई प्लीज. तेव्हा सुजाता बोलते, नेहा थांब, आशूला जर न्याय मिळणार असेल तर माझ्या नेहालाही मिळायलाच हवा. सीताई बोलते, न्याय मिळणार आहे. आणि तेवढ्यात तिथे पोलीस पण येतात. तेव्हा सीता बोलते, आज आशू आणि नेहाचं लग्न नक्की होणार आहे. तेव्हा सीता पोलिसांना बोलते, या साहेब, ही आहे आरोपी, पकडा हिला. तेव्हा वंदना बोलते, अहो ताई असं नका हो करू. तेव्हा वंदना बोलते, अगं शिवानी तू काहीतरी बोल ना, सांग ना काय झालंय ते त्यांना. अहो ताई खरंच तिची काही चूक नाही, ऐका ना ताई, तू सांग ना शिवानी. तेव्हा सीता बोलते, काय सांगणार आहे ती? तेव्हा सीता बोलते, साहेब हिने माझ्या मुलाला किडनॅप केलंय, अवस्था बघा त्याची, पकडा तिला. तेव्हा बाई आजी बोलते, साहेब अहो माझ्या लेकरानं काही बी केलेलं नाहीये. तेव्हा सीता बोलते, काहीही केलेलं नाहीये? भाऊ बोलतात, सगळे गैरसमज आहेत तुझे. तेव्हा सीता बोलते, अहो कसले गैरसमज, या मुलीने माझ्या आशूवर हल्ला केला, ते एकदा मी सहन केलं ना, या वेळेला मी सहन करणार नाही. तेव्हा आशू बोलतो, आई आई प्लीज तू थांब, साहेब तुम्ही थांबा, हे सगळं चुकीचं आहे. तेव्हा सीता बोलते, अरे आशू तू भोळा आहेस बाळा, तुला कळत नाहीये, हिने काहीतरी खोटं सांगून भुरळ घातलीये तुला. तेव्हा सीताई शिवाला विचारते, काय सांगितलंस तू आशूला? काय ग सांग ना. बघा आता मान खाली घालून उभी आहे नेहमीप्रमाणे, चूक आहे ना तिची म्हणून गप्प बसलीये. शिवा तू आता कितीही माफी माग, मी तुला यावेळी माफ करणार नाहीये, तुला शिक्षा होणारच आहे. साहेब तुम्ही हिला अटक करा, तुम्ही हिला घेऊन जा माझ्या डोळ्यासमोरून. तेव्हा आशू चिडतो आणि ओरडतो, आई बास अगं बास, आता मला बोलू दे. तेव्हा गुरुजी बोलतात, आता मुहूर्ताची 5च मिनिटं बाकी आहेत, आता मुहूर्त टळला तर पुढे 2 महिने मुहूर्त नाहीये. सुजाता बोलते, सीता अरे काय चाललं हे मुहूर्त? तेव्हा नेहा बोलते, आई तू थांब ना जरा. तेव्हा आशू बोलतो, काकू मला माफ करा, पण आता जे मी करणार आहे ते माझ्या मनासारखं करणार आहे. तेव्हा आशू बोलतो, मला 1 मिनिटं द्या, मी आलोच. गुरुजी मी आलोच म्हणून आशू घरात जातो. तेव्हा सुजाता बोलते, सीता अगं काय चाललंय हे सगळं, आशू आत का गेलाय, काय चाललंय हे सगळं कळेल का मला? अरे मुहूर्त टळत चाललाय. तेव्हा नेहा बोलते, आई. सीता बोलते, मलाही नेमकं कळत नाहीये काय झालंय, असा का वागतोय हा? आशू डिवोर्स पेपर घेऊन घरातून बाहेर येतो. तेव्हा भाऊ बोलतात, आशू अरे काय झालंय हे काय आहे? आशू बोलतो, भाऊ तुम्हालाही माहिती आहे काय आहे, माझे आणि शिवाचे डिवोर्स पेपर आहेत. तेव्हा लक्ष्मण विचारतो, आशू तू काय करतोयस हे? तेव्हा आशू बोलतो, योग्य ते. तेव्हा आशू पुढे येऊन शिवाचा हात पकडतो. तेव्हा सीताई विचारते, आशू काय करतोयस हे? तेव्हा आशू बोलतो, ते खूप आधी करायला हवं होतं. आणि आशू बोलतो, चल शिवा.
आशू शिवाला स्टेजवर घेऊन जातो आणि गुरुजींना बोलतो, गुरुजी होम सुरू करा. गुरुजी होम सुरू करतात. पाना गँग बायजीन त्यांना खूप आनंद होतो. आशू हातातले पेपर फाडतो आणि होममध्ये टाकतो आणि एक करून तो सगळे पेपर जाळून टाकतो. तेव्हा कीर्ती, सीताई, सुहास सोडून सगळ्यांना आनंद होतो. तेव्हा आशू पोलिसांकडे बघून बोलतो, साहेब मला माफ करा, आमच्या घरातल्या काही गैरसमजांमुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागला, पण ते गैरसमज आता दूर झालेत, सो तुम्ही येऊ शकता. काही गरज पडली तर आम्ही तुम्हाला फोन करू. तेव्हा पोलीस ठीक आहे म्हणून निघून जातात. तेव्हा सुजाता बोलते, म्हणजे आशू तू? तेव्हा नेहा तिच्या आईला बोलते, आई आशू योग्य तेच करतोय. पण नेहा बोलते, कारण अगं शिवाच त्याच्यासाठी योग्य आहे. तेव्हा सुजाता बोलते, सीता हे काय होतंय सगळं, काय चाललंय आशूचं? तेव्हा आशू ओरडतो, गुरुजी लग्न लावताय ना? तेव्हा शिवा आशूकडे बघून रडत असते. तेव्हा भाऊ बोलतात, आशू तुमचं तर लग्न झालंय ना? भाऊ आमचं लग्न झालं होतं, पण ते खूप मोठं कॉम्प्रोमाइज होतं, तडजोड होती, पण आता तसं नाहीये. मला लक्षात आलंय की माझं शिवावरच प्रेम आहे आणि तीच माझ्यासाठी योग्य जोडीदार आहे आणि मी माझ्या इच्छेने आता तिच्याशी लग्न करायला तयार आहे. So yes, I am happy भाऊ. व आशू शिवाचा हात पकडतो. सगळ्यांना खूप आनंद होतो. कीर्ती रागाने बघते. व आशू बोलतो, शिवा मला माझ्या आयुष्याची जोडीदार म्हणून मान्य आहे. व आशू बोलतो, गुरुजी चला चला सुरू करा, नाही तर मुहूर्त टळेल. तेव्हा आशू माळा उचलतो, एक माळ शिवाकडे देतो. शिवा रडत असते. तेव्हा सीताई बोलते, आशू हे. तेव्हा आशू बोलतो, आई मी हे का करतोय, कशाला करतोय सगळं सांगतो, फक्त मुहूर्त झाल्यानंतर. आता मुहूर्त टळून जाईल, आधी लग्न लावू मग सांगतो. शिवाकडे बघून बोलतो, आधीच खूप उशीर झालाय, चला गुरुजी सुरू करूया. गुरुजी मंत्र सुरू करतात. आशू शिवाच्या गळ्यात माळ घालतो. अशा प्रकारे ते दोघं एकमेकांकडे बघत असतात. आशू शिवासमोर खाली वागतो आणि तिला खुणवतो, माळ टाक. सगळ्यांना खूप आनंद होतो, सगळे टाळ्या वाजवतात. व आशू शिवापुढे हात पुढे करतो. शिवा त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं फेरे घेतात. तेव्हा आशू बोलतो, शिवा तुझ्याबरोबर मी 7 पावलं चालून 7 जन्माची साथ देण्याचे वचन देतो तुला. मला माहिती आहे आपल्यात खूप गैरसमज झाले, जे झालं ते चुकीचं झालं. मी तुला या अग्नीच्या साक्षीने वचन देतो की आपल्यात परत कधीच गैरसमज होणार नाहीत. दुसरं वचन विश्वासाचं. तेव्हा आशू बोलतो, शिवा मी तुझ्यावर विश्वास ठेवायला कमी पडलो आणि यात माझी चूक आहे 100%, त्याबद्दल मला माफ कर. पण यापुढे मी अग्नीच्या साक्षीने शपथ घेतो, कधीच तुझ्यावर असलेला विश्वास डगमगू देणार नाही. तुला नेहमी पहिलं प्राधान्य देईल आणि याच विश्वासामुळे आपलं नातं अजून घट्ट होईल, आपल्या मैत्रीसारखं. तेव्हा आशू परत थांबून बोलतो, आई तुला घरात सून म्हणून लक्ष्मी हवी होती ना, पण माझ्या नशिबात दुर्गाच होती आणि ती दुर्गा शिवा आहे. शिवा मी प्रॉमिस करतो की मी आयुष्यभर तुझी काळजी घेईल. तू जशी आहेस तसं मी तुला स्वीकारलंय आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझ्याकडनं ना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि अजूनही शिकत राहायला मिळतील, हीच माझी इच्छा आहे. मला अजूनही आवडेल शिकत राहायला, तुझ्यासोबत राहायला. चौथं वचन स्वाभिमानाचं.
शिवा, मी तुझ्या स्वाभिमानाला कधीही धक्का लागू देणार नाही, कधीच तुझा अपमान करणार नाही आणि नेहमी तुला पहिलं प्राधान्य देईल. शिवा, तू माझं आयुष्य आहेस आणि कायम तशीच राहशील. माझ्या आयुष्यात तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही आणि ती जागा देण्याचाही मी विचार कधी करणार नाही. नेहमीच तू माझ्यासाठी तुझा जीव धोक्यात घातलास, पण आता जर आपल्यावर कुठलं संकट आलं तर नेहमी मी पुढे उभा असेल आणि तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही. तुझ्या सुखातच माझं सुख आहे. आपण दोघं एकत्र छान राहू, सुखाने संसार करू, हा शब्द आहे माझा. शिवा, तूच माझी बायको आहेस आणि आयुष्यभर राहशील. आपण दोघं एकत्र राहू, छान सुखाने संसार करू, हा शब्द आहे माझा. आणि बाई, मी दिलेला शब्द मोडणार नाही, ठेवलेला भरोसा तोडणार नाही आणि धरलेला हात सोडणार नाही.